आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
गणेश विसर्जन मार्गावरील खड्ड्यांकडे लक्ष वेधण्यासाठी धुळे शहरात अभिनव आंदोलन. गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील विसर्जन मार्गावरील खड्ड्यांची दुरवस्था कायम असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या गंभीर प्रश्नाकडे महानगरपालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी धुळे महानगर नागरी हक्क संघर्ष समितीच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, जुना आग्रा रोड येथे एक अनोखे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात एका कार्यकर्त्याने गणपती बाप्पाची वेशभूषा धारण करून सहभाग घेतला होता. गणपती बाप्पाला उद्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान ह्याच खड्ड्यातून जावे लागणार का, असा सवाल करत समितीच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की ऐन सणासुदीच्या काळात देखील खड्ड्यांची दुरुस्ती न करणे हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचे द्योतक आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने विसर्जन मार्गावरील खड्डे तातडीने बुजवावेत अशी मागणी त्यांनी केली. यावेळी समितीचे अध्यक्ष कैलास हजारे, रमेश पोद्दार, संजय बगदे, मिलिंद सोनवणे, डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, पप्पू सहाणी, मनोज राघवन, मुकेश गुप्ता, ॲडव्होकेट राजेंद्र गुजर, अमित सोनवणे, मयूर यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आज धुळे महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलं, कारण उद्या विसर्जन आहे. गणेश विसर्जन असल्यामुळे गणेश विसर्जनाच्या मार्गामध्ये सर्व मार्गांमध्ये खड्डे असल्यामुळे महापालिकेने अद्यापही ते बुजवलेले नाही, म्हणून हे आंदोलन आम्ही महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने आयोजित केलं. हे जे आंदोलन आहे संजय बगदे आमचे यांच्या अभिनव आंदोलन आहे, त्यांच्या संकल्पनेतून आज आम्ही साकार केलं. एक प्रतिकात्मक गणेश आम्ही या ठिकाणी उभा केलेले आहेत की त्यांना त्या गणेशाला उद्या कशी अडचण होणार आहे विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये हे दाखवण्यासाठी आणि हे महापालिकेने खड्डे त्वरित बुजावे यासाठी हे आजचं महानगर संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन होतं. महापालिका प्रशासनाला विनंती आहे, कारण यावर्षी मोठ्या मोठ्या मूर्त्या धुळे शहरामध्ये गणेश मंडळांनी बसवलेल्या आहे आणि हे जर खड्डे नाही बुजवले आणि जर ते एखाद्या मूर्तीच्या खड्ड्यांमध्ये बॅलन्स जाऊन काही दुर्घटना घडली तर याला सर्वस्वी जबाबदार धुळे महानगरपालिका असेल.
बनावट शेतकरी दाखल्याने खरेदी केलेल्या जमिनी शासन जमा. तालुक्यातील मंगरुळ येथील मिलिंद पाटील यांनी कलाबाई परशुराम वैदू गट नंबर सहाशे सत्तावीस यांच्याकडून शेतजमीन खरेदी केली होती. या खरेदीसाठी बनावट शेतकरी दाखला वापरण्यात आल्याचं उघड झालं. तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी दुय्यम निबंधक कार्यालयातील नोंदी तपासून या प्रकरणाची चौकशी केली. त्यानंतर संबंधितांना नोटिसा देऊन सुनावणी घेण्यात आली. या सुनावणीनंतर तहसीलदारांनी मुंबई कुळवहिवाट शेतजमीन अधिनियम एकोणावीस अठ्ठेचाळीसच्या कलम चौऱ्याऐंशी क अंतर्गत कलाबाई वैदू यांच्या नावाने झालेला खरेदी व्यवहार रद्द केला. सदर जमीन बोजाविरहित स्वरूपात शासनाकडे जमा करण्यात आली आहे. याचप्रमाणे देवगाव देवळी शिवारातील गट क्रमांक आठ तीन ही जमीन हरेश सुधाकर मुंदाणकर राहणार अमलेश्वर नगर माळीवाडा व यशवंत शिवराम नेमपगारे राहणार चोपदार भुवन यांनी बनावट शेतकरी दाखला सादर करून खरेदी केली होती. तहसीलदार सुराणा यांनी या खरेदी व्यवहारांनाही अवैध ठरवून जमिनी शासन जमा करण्याचे आदेश दिले आहेत. नवापूर तालुक्यातील देवळीपाडा धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. गेल्या काही दिवसापासून धरण क्षेत्रात व पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याची पातळी सत्त्याण्णव मीटरपर्यंत पोहोचली आहे. धरणाच्या सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झाला असून स्थानिक प्रशासनाने नाला क्षेत्रातील देवळीपाडा, चितवी, केळी या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सुरक्षिततेच्या दृष्टीने धरण क्षेत्रात मासेमारी करण्यास बंदी घालण्यात आली आहे. नागरिकांनी खबरदारी घेऊन स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची सुरक्षितता सुनिश्चित करावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. अमळनेर येथील श्री मंगळग्रह मंदिर हे जगातील एकमेव स्वयंभू स्वतःच्या स्वरूपातली मंगळग्रह मूर्ती असलेले मंदिर आहे. हे मंदिर अतिशय प्राचीन, दुर्लभ आणि जागृत देवस्थान मानले जाते. हे मंदिर भारतातील प्राचीन व दुर्लभ मंदिरांपैकी एक आहे. भाविकांच्या श्रद्धेनुसार येथे इच्छापूर्तीचा अनुभव मिळतो. मंगळग्रह मंदिराविषयी मूळ स्थापनेबाबत निश्चित माहिती नाही, मात्र पहिला जीर्णोद्धार एकोणावीसशे तेहतीस मध्ये झाला. एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये पुनर्निर्माणामुळे परिसर भव्य झाला. मंगळदेवाची मूर्ती चतुर्भुज चार हात स्वरूपात आहे. मंगळग्रह मंदिरात प्रत्येक मंगळवारी ऐंशी हजार ते एक लाख भाविक दर्शनासाठी येतात. मंगळदोष, विवाहातील अडचणी, ऋणमुक्ती, रोगमुक्ती व भयमुक्तीसाठी भक्त येथे येतात. पंधरा एकरात पसरलेला आहे मंदिर परिसर. गार्डन, रोपवे, पिकनिक स्पॉट, भोजनालय, वॉशरूम, पार्किंग, अतिथींसाठी निवास व्यवस्था उपलब्ध आहेत. श्री मंगळ जन्मोत्सव दोन हजार पंचवीस हा उत्सव तब्बल सत्तावीस वर्षांनी आलेल्या श्री महामंगल महायोगच्या पार्श्वभूमीवर साजरा झाला. उत्सवाची सुरुवात एकोणतीस ऑगस्ट रोजी महाभौमयाग यापासून झाली. एकतीस ऑगस्ट रोजी सप्तपैकी नवकुंडी महाविशेष शांती याग झाला. दोन सप्टेंबर रोजी श्री मंगळ जन्मोत्सव साजरा झाला. हा जन्मोत्सव विशेष परम मंगल योगमध्ये साजरा झाल्यामुळे त्याचे धार्मिक महत्त्व अधिक वाढले. शिंदखेडा तालुक्यातील भडणे गावात पारंपरिक पद्धतीने टाळ मृदुंगाच्या गजराने दिला गणरायाला निरोप. भडणे येथील युवा गणेश मंडळाचा अनोखा उपक्रम. शिंदखेडा धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व शिंदखेडा पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी गावातील गणेश मंडळांना डीजेचा कर्कश आवाजामुळे लहान मुलं तसे वयस्कर वृद्धांना होणारा त्रास व दुष्परिणाम यामुळे वापर न करता पारंपरिक वाद्यांचा वापर करून ढोल ताशा लेझिमचा वापर करून मंडळांनी गणेश विसर्जन मिरवणूक काढावी असे आवाहन केले होते. या आवाहनाला भडणे येथील पोलीस पाटील युवराज माळी यांनी गावातील मंडळांना पारंपरिक वाद्यांचा वापर करण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत भडणे येथील युवा गणेश मित्र मंडळाचे पदाधिकारी यांनी प्रतिसाद देत यावर्षी गणरायाच्या निरोपप्रसंगी डीजे बँड न लावता आपल्या गावातील भजनी मंडळ यांना बोलावून पारंपरिक पद्धतीने गणरायाची सातव्या दिवशी व गावातील तरुण भजनी मंडळाचे पदाधिकारी प्रवीण पाटील, विश्वनाथ पाटील, भटू कोळी, भाऊराव कोळी, मनोज पाटील, भगवान पाटील, जयपाल गिरासे युवकांनी टाळ मृदुंगच्या तालावर गावात सोबत घेऊन तसेच गवळण भजन तालावर युवा वर्ग थिरकला आणि गावातून फुलांनी व विद्युत रोषणाईने सजविलेल्या ट्रॅक्टर गणरायाची मिरवणूक काढून कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने शांततेने व शिस्तीचे दर्शन घडवत गावाबाहेरील गाव विहिरीवर गणरायाचे विसर्जन करण्यात आले. मंडळाचे श्याम पाटील, मिलिंद पाटील, विठ्ठल खरखार, मोहन गोसावी, चतुर पाटील, दीपक गिरासे, पंकज पाटील, कल्पेश महाराज, पिंटू खरखार, विठोबा खरखार, गंपू गिरासे, भागवत गिरासे, युसुफ पिंजारी, दीपक कोळी यांनी परिश्रम घेतले. वालखेड्यात ग्रामस्थांच्या एकजुटीने साकारले जागृतेश्वर महादेव मंदिर, उत्साहात प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील वालखेडा येथे ग्रामस्थांनी एकजूट दाखवत लोकवर्गणीतून जागृतेश्वर महादेव मंदिराची भव्य उभारणी केली आहे. गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांची सांगता आज महाआरती आणि मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेने भक्तिमय वातावरणात झाली. वालखेडा येथे पूर्वीपासून महादेवाचे पुरातन मंदिर होते. मात्र हे मंदिर लहान असल्याने विशेषतः महिलांना आणि इतर गावकऱ्यांना पूजा अर्चा करण्यासाठी जागा अपुरी पडत होती. एक भव्य मंदिर असावे अशी इच्छा गावकऱ्यांनी सुमारे दोन वर्षापूर्वी व्यक्त केली होती. या संकल्पपूर्तीसाठी सरपंच शैलजा किशोर पाटील आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किशोर पाटील यांनी पुढाकार घेऊन जागेचा शोध सुरू केला. कंचनपूर रोडालगत असलेली एक पडीत गावठाण जागा निश्चित करण्यात आली. पूर्वी या जागेवर कचरा आणि गुरांचा चारा टाकला जात असे. ग्रामस्थांनी ही जागा स्वच्छ करून तेथे मंदिर उभारण्याचा निर्धार केला. सर्वांच्या सहकार्याने सुमारे सहा ते आठ लाख रुपयांची लोकवर्गणी जमा झाली आणि त्यातून हे सुंदर मंदिर साकारण्यात आलंय. मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त गेल्या तीन दिवसांपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने महादेवाची पिंड, गणपतीची मूर्ती आणि कलश यांची गावातून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. आज सकाळी पूजा आणि महाआरती करून मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यानंतर महाप्रसादासाठी भंडाऱ्याचे आयोजनही करण्यात आले होते. गावकऱ्यांच्या सहकार्याने गावात एक अतिशय सुंदर मंदिर उभे राहिले आहे. आता या मंदिराची स्वच्छता आणि पावित्र्य राखण्याची जबाबदारी गावातील प्रत्येक नागरिकाची आहे, असे मत कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किशोर पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. याप्रसंगी सरपंच शैलजा किशोर पाटील, शामराव पवार, दगा अहिरे, निंबा वानखेडे, सचिन वानखेडे, दिनेश वानखेडे, पांडुरंग ठाकरे, नाना पवार, तुषार अहिरे, किशोर ठाकरे, दिलीप सनेर, निलेश वानखेडे, संजय बेरे, भरत मालसे, सुरेश एडवे, लक्ष्मण कोळी, प्रकाश भदाणे, रावसाहेब एडवे, बारकू वानखेडे, कैलास अहिरे, वैभव ठाकरे, भागवत भदाणे, दीपक ठाकरे, दादू महाले, नुराबाई मालसे, जया सनेर, बेबीताई मालसे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावातील सर्व भगिनींनी आम्हाला सर्व लोकांना विनंती केली होती किंवा ते मंदिर लहान पडतं म्हणून एक महादेवाचं मंदिर गाव मोठं असल्या कारणाने व्हावं बुवा अशी सर्व महिला भगिनींची मागणी होती आणि विनंती होती. त्याद्वारे आम्ही महाराजांना सर्व विचारून दोन महादेव मंदिर चालतील का बुवा असं सर्व विचारून ते सर्वांनी होकार दिला होता, स्थापना करा, काय अडचण नाही बुवा. त्या अनुषंगाने येथे पूर्ण गावठाणची जागा आमच्या इथे उपलब्ध होती, पण या ठिकाणी थोडे बरेच गुरांचे शेड वगैरे होते. सर्व लोकांनी सहकार्य केलं, शेड वगैरे सर्व उचलून घेतले आणि शासनाच्या माध्यमातून जयकुमार बुवा यांनी आम्हाला पंचवीस पंधराचा दहा लाखाचा निधी दिला होता, ते दहा लाख आणि त्यानंतर पूर्ण गावाने लोकवर्गणी केली. लोकवर्गणीच्या माध्यमातून जवळजवळ सात लाख पूर्ण गावाने गोळा केले आणि सर्व तरुण मंडळी जी होती त्या तरुण मंडळींनी संध्याकाळी निर्णय घेतला आणि एक तासात एक लाख त्रिशूलसाठी तरुण मंडळींनी गोळा केले. असा जवळजवळ आम्ही साडेसात आठ लाख रुपये या मंदिरावर खर्च केला आणि याच्यात कुठलंही राजकारण आलं नाही, पूर्ण गाव जमा झालं आणि पूर्ण गावाने लोकवर्गणी गोळा केली, सहकार्य केलं आणि कुं कुंपण वगैरे एक अतिशय चांगलं मंदिर, एक चांगलं वातावरण, एक चांग जागेला एक चांगलं स्वरूप आलं व एक चांगली आज महादेव मंदिराची या ठिकाणी स्थापना झाली.
स्वादिष्ट सुंदर मोदकाचा नैवेद्य पाहून लालबागचा राजा खुश. मोदक स्पर्धेत असंख्य महिलांचा सहभाग. सालाबादाप्रमाणे श्रीमंत लालबागचा राजा लालबाग मारुती मित्र मंडळ यांच्या वतीने मोदक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांचा संततधार पावसात देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मोदक स्पर्धेसाठी मिळाला. साठ स्पर्धकांनी स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला. प्रथम क्रमांक संगीता भागचंद चौधरी, द्वितीय क्रमांक नीता पंकज बागुल, तृतीय क्रमांक अल्पना सारंग कुलकर्णी व उत्तेजनार्थ नेहा निखिल बागुल या विजयी झाल्यात. महिला भगिनींचे मोदकांचे विविध प्रकार, ड्रायफ्रूट मोदक, पाकातले मोदक, गव्हाचा मोदक, भोपळा मोदक, कचोरी मोदक, संत्र्यांचा मोदक, केसर पिस्ता मोदक, रताळ्याचे मोदक, ड्रायफ्रूट मोदक, मसाला मोदक, शाही रबडी मोदक, मखाने मोदक, तळणीचे मोदक, कचोरी मोदक, चॉकलेट मोदक असे विविध प्रकारचे मोदक धुळ्यातील सुगरणींनी तयार केले होते.
या स्पर्धेसाठी व महाआरतीसाठी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष ज्ञानज्योतीताई भदाणे तसेच धुळे शहराचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब यांच्या सौभाग्यवती सानिका धिवरे, अभियंता दिनेश भाऊ पोद्दार, पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज भाऊ गर्दे, धुळे शहराचे ग्रामदैवत आदिशक्ती एकविरा देवी संस्थानचे ट्रस्टी व पुजारी संजय गुरव, नंदलाल गुरव, सुनील गुरव, बलवंत गुरव, चंद्रशेखर गुरव, नरहर केशव गुरव, रमेश गुरव, निलेश गुरव, लोक जनशक्ती पार्टीचे दिलीप आप्पा साळवे, रमेश आप्पा लहामगे, कुणाल तारखेडकर, वंदनाताई सातपुते, भाग्यश्रीताई सोनार आदी उपस्थित होते. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून वैजयंती अमृतकर व शिल्पा कोळपकर यांनी परीक्षण केले. तसेच स्पर्धेसाठी भारती अहिरराव, जयश्री अहिरराव, संगीता संन्यासी, कविता अहिरराव, चंपा अग्रवाल, सोनाली अहिरराव, भारती बोरसे, शीतल वाणी, मीनाक्षी बोरसे, नम्रता अहिरराव, मीनल बोरसे, सुचित्रा लगडे, भाग्यश्री अहिरराव यांनी सहकार्य केले व समस्त लालबाग मारुती मित्रमंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या सुयोग्य आयोजनामुळे स्पर्धा अतिशय उत्साहात पार पडली. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ओझर, तालुका चाळीसगाव येथे पाच सप्टेंबर शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न. आज शिक्षक दिनाचे औचित्य साधून ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या गुरुजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे शिक्षक दिन. शिक्षक खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना घडवून त्यांच्यावर संस्कार करून निकोप व बलशाही पिढी घडवितात. खऱ्या अर्थाने शिक्षकांना नेशन बिल्डर संबोधले जाते. वंदा गुरुजनांना या उक्तीप्रमाणे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ओझर येथे भारताचे भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जयंती दिवस शिक्षक दिन साजरा करण्यात आला. मुख्याध्यापिका सौ छाया पाटील, उपशिक्षक धनंजय आमले, संध्या शिंपी, वंदना पाटील, शालिग्राम निकम, दिलीप महाजन यांनी प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन केले. यावेळी योगिता पाटील व प्रियंका चौधरी यांनी शिक्षण दिनाचे महत्त्व विशद केले. शिक्षक दिनाचं महत्त्व म्हणून बालवक्त्यांची भाषणं झालीत. यावेळी इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकाची भूमिका साकार केली. त्यामध्ये छात्र मुख्याध्यापिका म्हणून प्राप्ती बोरसे, उपमुख्याध्यापिका प्रियंका गुजर, सहाय्यक शिक्षक म्हणून कल्याणी गुजर, रिद्धी शिंदे, दिव्या गोलाईत, संजना आहिरे, कोमल गुजर, गायत्री गुजर, कोमल पवार, मोहिनी पाटील, नंदिनी भोई, कोमल भोई, गुंजन गुजर, दुर्गेश्वरी पवार, तेजस्विनी पाटील, सारिका घेवरे, दिशा गोलाईत, गायत्री कोळी, समर्थ गुजर, दुर्गेश गायकवाड, शुभम गुजर, रावसाहेब जाधव, घनश्याम पाटील, दर्शन शिंदे, वैभव गायकवाड, राहुल मंजाळ व योगेश पाटील यांनी विद्यार्थ्यांना वर्गनिहाय तासिकानुसार शिकवून शिक्षकाची भूमिका निभावली. मुले शिक्षकांचे ड्रेस कोडमध्ये आले होते. मुलांना शिक्षणाचे महत्त्व कळले आहे. भविष्यात आम्ही शिक्षक होऊ असा आशावाद विद्यार्थ्यांनी व्यक्त केला.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.